50 वर्षाच्या अनुभवामध्ये आहे. सगळं करून बघितलं, कशाने गोचीड जात नाहीत, कशाने गोमाशे जात नाहीत, कशाने काही होत नाही. मग याला करायचं काय? गुरुदेव डेरे बोला अनुभवाचे, आधी केले मग सांगितले. पशुपालकांना सतावणारा एक प्रश्न, तो म्हणजे गोचीड, गोमाशा, पिसा, डास आणि माश्या. पावसाळ्यामध्ये याचा जास्त त्रास होतो. मग आणि याचा जनावराला त्रास होतो आणि त्याचा दूध उत्पादनावर परिणाम होतो, रोगराईवर परिणाम होतो. डास माश्या चावल्याने डेंग्यूसारखा आजार फैलावतो, गोचडाने गोचीड तापासारखा विषय फैलावतो. मग या सर्व गोष्टीला काय करायचं हा प्रश्न आहे. मग काल या परभणी हिंगोलीच्या ग्रुपवर एक पोस्ट आली होती एका डॉक्टरची, गोचडाचे इंजेक्शन कधी करायचं. एक मोठी गाय दाखवली, त्याच्यावर गोचडाचं एक चित्र दाखवलं आणि एक इंजेक्शन कधी करायचं, कधी फायद्याचं, कधी तोट्याचं. त्यांना मी टाकलं, कधी आयुष्यात गोचडाचे इंजेक्शन करायचं नाही. ते म्हणाले मग काय करायचं? डॉक्टर आहेत, त्यांचा जो अभ्यास आहे तो त्यांच्या त्यांच्या कॉलेजमध्ये, त्यांच्या पुस्तकामध्ये आणि त्यांच्या ॲनिमल हजबंडरी ह्या विषयामध्ये शिकवलेला आहे, त्याप्रमाणे ते सांगणार. पण आमचा अभ्यास जो आहे तो आमच्या 50 वर्षाच्या अनुभवामध्ये आहे. सगळं करून बघितलं, कशाने गोचीड जात नाहीत, कशाने गोमाशे जात नाहीत, कशाने काही होत नाही. मग याला करायचं काय? एकच औषध सतत सतत वापरून, Butox पहिले वापरायचे, ते आता लागूच होत नाही. आता टाकटिक आलं आहे, म्हणजे वरच्यावर स्ट्रॉंग औषध देणं आणि त्या शरीरावर त्याचा परिणाम होणं, साईड इफेक्ट होणं साहजिक आहे. इंजेक्शन करताय कातडीच्या खाली, ऑल क्लिअर नावाचं किंवा अनेक कुठल्या कुठल्या पद्धतीचं, गोचीड होऊ नये म्हणून, तर त्याचा त्याच्या शरीरावर निश्चित परिणाम होतोच, कारण ते ॲलोपॅथी औषध आहे. मग याला करायचं काय? गोचीड होत नाही माझ्याकडं, गोठ्यावर या, एक गोचीड दाखवा, 1000 रुपये मिळवा, चॅलेंज देतो. मग हे कसं शक्य आहे? आणि ते पण 20 रुपयात, आणि गाईला हात न लावता. कसलंच गाईला औषध मी लावत नाही, कधीच लावत नाही. गाईच्या अंगाला औषध लावत नाही, गायला इंजेक्शन करत नाही, काही करत नाही. तर सोपं औषध आहे, एक हमला नावाचं कृषी केंद्रामध्ये मिळणारं औषध आहे हमला. त्याच्यामध्ये क्लोरोपायरिफॉस प्लस सायपरमेथ्रिन, 50% क्लोरोपायरिफॉस, 5% सायपरमेथ्रिन याचं कॉम्बिनेशन आहे. आणि ते औषध 3 मिलीनं मी पाठीवरच्या पंपावर, स्प्रे पंप असतं पाठीवरचा, त्याच्यामध्ये घेतो. 20 लिटरचा पंप, त्याच्यामध्ये 60 मिली औषध. ते औषध जमिनीवर फवारायचं. बऱ्याच वेळा मी हा व्हिडिओ टाकला तरी पण लोक शिकत नाहीत. त्याच त्याच महागड्या औषधाकडे जातात, तेच तेच करतात आणि ऐकत का नाहीत कळत नाही. परंतु माझ्याकडं सक्सेस झालेलं हे औषध आहे. जमिनीवर मारायचं, गाईच्या परिसरामध्ये मारायचं, गाईचं जिथं वावर आहे तिथं मारायचं आणि गाईपासून आपल्या गोठ्यापासून एक 50 फूट अंतरावर गवत, भिंतीच्या कोपरे, गव्हाण्याचे कोपरे, खाली जमीन असं तसं मारल्यास गोचीड होत नाहीत. गोचिडे घाणीमध्ये तयार होतात, तिथे पिल्ले घालतात, तिथंच ते संपतात, आपल्या गाईपर्यंत ते पोचत नाहीत. माश्या, पिसा, डास आणि गोमाशा या 5 परोपजीवी जे कीटक आहेत त्याने कंट्रोल होतात. काहीही तयार होतच नाही, मग ते आपल्या गोठ्यामध्ये यायचा प्रश्नच नाही आणि मग आपल्या गाईवर, जनावरावर त्याचा काही परिणाम व्हायचं कारण नाही. म्हणून हा उपचार सगळ्यांनी करावा. तो कसा करायचा? 1 तारीख, 10 तारीख, 20 तारीख, त्याचं चक्र 14 दिवसाचं आहे. आपण 10व्या दिवशीच फवारा मारून टाकायची. त्याची अंडी पिली, गोचडाला अंडी नसतात, पिल्ली असतात. बाकीच्याला माशाला अंडी असतात, डासाला अंडी असतात, पिसाला पिल्ली असतात. हे सगळ्या गोष्टी जर खाली मारल्या तर आपला गोठा निर्जंतुक होतो, निर्जंतुक राहतो आणि कसलंही परोपजीवी कीटकाचा आपल्या गाईला त्रास होत नाही. Prevention is better than cure. मी बऱ्याच वेळा सांगतोय, उपचार पूर्व करा, झाल्यानंतर आपलं नुकसान ठरलेलं आहे. गोचीड झाल्यावर आपलं गोचीड ताप, रक्त शोषणं, रक्त पातळणे ठरलेलं आहे, नुकसान ठरलेलं आहे. ते नुकसान होऊ नये म्हणून 1 तारीख, 10 तारीख, 20 तारीख आणि फक्त आणि फक्त 20 रुपयाचं औषध मला लागतं 50 घ्यायला, तुम्हाला किती लागेल? 10 रुपयाचं. कशाला खर्च करताय, कशाला साईड इफेक्ट वाढवताय? सगळ्यांनी हा उपचार करावा, आजमावा. मी तर एक 47 वर्ष आजमावतोय, बघतोय, करतोय, म्हणून पोटतिडकीने तुम्हाला सांगतोय, कळकळीने सांगतोय, बाबा हे करा, असा खर्च करू नका, असा तुमचं नुकसान होतंय. बऱ्याच लोकांनी वापरा लागलेत आणि त्यांना चांगला फायदा झालेला आहे. गोचीड होणारच नाहीत, गोमाशा होणारच नाहीत, पिसा होणारच नाहीत, माश्या होणारच नाहीत, डास दिसणारच नाहीत आणि त्याच्यापासून आपल्या जनावराला आराम मिळेल, दूध वाढेल, आरोग्य चांगलं राहील. भेटूया पुढच्या भागामध्ये.